भीक द्या, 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 भीक द्या.
महाराष्ट्र राज्य गट सचिव कर्मचारी संघटनेचा.
भीक द्या, भीक द्या,
भीक द्या, भीक द्या, भीक द्या, भीक द्या, भीक द्या, भीक द्या, भीक द्या, भीक द्या.
महाराष्ट्र राज्य गट सचिव कर्मचारी संघटनेचा. हमारी युनियन. सचिवांना वेतन, सचिवांना थकीत.
भीक द्या, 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 भीक द्या.
म्हणजे जुळलेले आहे या बँकेशी, काय महत्व आहे?
तुम्हा- सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की आता जवळजवळ स्वतंत्र पूर्वोत्तर काळापासून ह्या सेवा सहकारी संस्था स्थापन झालेल्या आहेत. त्यानंतर यश स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या स्वर या संस्थांना बळकटीकरण करण्याचं काम त्या काळात केलं, कारण शेतकरी बांधवांना सहजासहजी लोन उत्प अ, उपलब्ध झाला पाहिजे, कर्ज उपलब्ध झाला पाहिजे, त्यासाठी जे ह्या संस्था आणि ह्या संस्था जेव्हापासून स्थापन झाल्या तेव्हापासूनच्या सचिव म्हणून आमच्या आमच्या नेमणुका म्हणजे गेले अनेक वर्ष आम्ही संघर्ष करतोय आणि आजही आम्हाला संघर्ष करावा लागतोय. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. ज्या शेतकरी राजानं अख्ख्या जगाला खा खाऊ घालायचं काम केलंय, त्या अशा जगाच्या पोशिंद्याला कर्ज मिळवून देण्याचं काम आम्ही करतो, त्यांचं आर्थिक विवंचना भागवण्याचं काम आम्ही करतो. पण गेले अनेक वर्ष आम्हीच आर्थिक विवंचनेत सापडलेलो आहोत. आमच्या पगाराकडे वारंवार दुर्लक्ष केले जात आहे आणि या राजकीय लोकांनी आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीची घोषणा केल्यामुळे तर आता कर्जच वसूल होत नाही, त्यामुळे आमचे पगार दोन वर्षापासून जवळपास थकलेले आहे आणि त्याही अगोदर गेले अनेक वर्षाचे पगार थकून आहेत.
आम्हाला या ठिकाणी एकच विनंती सन्माननीय मुख्यमंत्री आणि सर्व राज्य मंत्रिमंडळाला करायची आहे की जर कर्जमाफीची घोषणा तुम्ही केलेली आहे तर आता आमचे सर्वस्वी पगार देण्याची जबाबदारी ही तुमची आहे आणि तुम्ही आमच्या आता पगाराची व्यवस्था करा, अन्यथा यापुढे कुठलंही कामकाज आम्ही करणार नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, जी कर्जमाफी तुम्ही केलेली आहे, ज्या कर्जमाफीची घोषणा तुम्ही केलेली आहे त्या कर्जमाफीचं कामकाज आम्ही यापुढे करणार नाही. त्या संपूर्ण कामकाजावर महाराष्ट्रभर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत. म्हणून आमची स्पष्ट मागणी आहे, आमचा वेतनाचा प्रश्न तात्काळ सोडवावा, अन्यथा कामकाज कुठलंही कामकाज होणार नाही.
आज हिवाळी अधिवेशन या या मोर्चामध्ये दीड हजार लोक अख्ख्या महाराष्ट्रातून आलेले आहे. शासनाकडे अनेकदा निवेदन दिले, सहकार मंत्री महोदयाकडे निवेदन दिले, परंतु आमच्या थकीत वेतनाचं आणि नियमित वेतनाचं हे कुठल्याही आतापर्यंत विचार करण्यात आलेला नाही. आणि शेत आमचे जे शेतकरी आहे, जे सभासदांना आम्ही जे कर्ज वाटप करतो आहे, त्यांचं कर्जमाफीचं धोरण हे शासन देत असतो. वसुली जर रेग्युलर आलं तर आम्हाला वेतन करायला, पगार वर्गणी भरायला एकदम व्यवस्थित होत असतो, पण शासनाच्या कर्जमाफीमुळे आम्हाला ती पगार वर्गणी भरता येत नस नाही नाही आहे, कारण वसुली जर आली तर आम्ही भरू शकतो आहे. तर ह्या अनेक अडचणी शासनापुढे आम्ही वारंवार मांडलेल्या आहे, परंतु शासनाने आतापर्यंत कुठलीही दखल घेतली नाही. म्हणून आज मुख्यमंत्री साहेबांच्या दारामध्ये आम्ही सगळे महाराष्ट्रातून एकत्र आलो आणि आमचं शासनाने निश्चितपणे हे निधी पगाराकरता द्यावं हीच आमची एक मागणी आहे. पगार द्यावं, नाहीतर आम्हाला जे कुटुंब आज उखवट्यावरती पडलेले आहे, मुलांचे शिक्षण करायचं आहे, हे शिक्षण देखील अपुरे होत आहे. म्हणून शासनानं आम्हाला एकच हे करायचं आहे, निधी उपलब्ध करून द्यावं आणि थकीत वेतनाचं आणि नियमित वेतनाची व्यवस्था करावी, हीच आमची मागणी आहे आंदोलनास्थळी.